आज तो श्री क्षेत्र तुळजापूर ते अष्टविनायक यात्रा प्रभाग क्रमांक सहा तुळजापूर येथील आज आमचे दमदार आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि तुळजापूरचा बुलंद आवाज माननीय विनोद पिटुभाया गंगे यांच्या मार्गदर्शनातून ही यात्रा आम्ही आज अष्टविनायकला नेत आहोत. आज आमच्या मार्गदर्शक पिटुभायाचं एकच म्हणणं असतं, दीन दलित गोर गरीब जनतेसाठी आपण अहोरात्र प्रयत्न करत आहोत, त्यांना अष्टविनायकची यात्रा सफल व्हावी आणि त्यांना त्यांची इच्छा पूर्ण करावी आणि त्यांची यात्रा पूर्ण सफल व्हावी म्हणून पिटुभायांनी आणि राणादादांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. तसंच या ठिकाणी सर्व माझे मित्र बंधू, माझे आलेले सर्व आनंददादा कनले युवक अध्यक्ष, माझे ज्येष्ठ नगरसेवक औदुंबरदादा कदम, सागर कदम, दयानंद कदम, या ठिकाणी सर्व माझे मित्र परिवार आलेला आहे. सगळ्यांनी मला या ठिकाणी येऊन सहकार्य केलं आणि या माझ्या यात्रेसाठी शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सगळ्यांचे मनस्वी आभार मानतो.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या पुण्यपावन नगरीमध्ये आमचे ज्येष्ठ बंधू नरेश काका अमृतराव यांनी हा जो अभिनव उपक्रम तुळजापूर शहरातला पहिलाच अष्टविनायक दौरा जो आजवर कुणीही करायचं धाडस केलं नाही. धाडस एवढ्यासाठी म्हणतो की आपण एकटे दुकटे आपलं कुटुंब घेऊन तर कुणी पण जातं, परंतु हे वार्ड हा प्रभाग माझं कुटुंब आहे आणि सगळ्या माता माऊलींना घेऊन मी अष्टविनायकाचं दर्शन करेन असा जो निर्धार काकांनी केला त्यासाठी टाळ्या वाजवून काकांचं अभिनंदन आपण या ठिकाणी करणे गरजेचं आहे. कारण आपण आपल्या कुटुंबाला तर कुणीही नेतं, मित्रपरिवाराला नेतं, भावाला नेतं, बहिणीला नेतं, घरच्यांना नेतं, परंतु आपल्या प्रभागातील सर्व माता माऊलींना सोबत घेऊन आणि सगळ्या सुखसुविधा, असं नाही की उगाच आपण फिरून आणलं असं नाही, सगळं खाण्यापिण्याची व्यवस्था व्यवस्थित करून बसण्याची व्यवस्था, सर्व त्यांच्या औषध गोळ्याची सुद्धा व्यवस्था त्या ठिकाणी काकांनी केलेली आहे. खरं तर एवढं सूक्ष्म नियोजन, चांगलं नियोजन आमच्यासारख्या नवीन कार्यकर्त्यांना काका निश्चित या ठिकाणी प्रेरणा देणार आहे. आपल्या माध्यमातून अष्टविनायकाचा हा दौरा अतिशय सफल होईल. आई जगदंबेचा आशीर्वाद आणि अष्टविनायकाचे आशीर्वाद हे आपल्या सोबत कायम आहेत. सर्व माता माऊलींना सुद्धा मी या ठिकाणी विनंती करतो की जे काही नियम आपल्या या प्रवासामध्ये सगळ्यांना सांगितलेले आहेत ते सर्व नियम आपण या ठिकाणी पाळावं. ज्या ज्या ठिकाणी दर्शनाची व्यवस्था व्यवस्थित होऊन आपण आपल्या आपल्या वाहन आपल्या आपल्या वाहनामध्ये आपण आपल्या गाडीमध्ये व्यवस्थित बसावं. आपण सर्वांनी एकमेकाची काळजी घेऊन सुखरूपपणे परत हा अष्टविनायकाचा दौरा करून आपण वापस यावं. माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब आणि युवा नेते विनोद पिटूभैया गंगणे यांच्या प्रेरणेतून आमच्या सर्वांना हे उपक्रम करायची प्रेरणा भेटते. ते नेहमी सांगत असतात, मागाशी काकांनी सांगितलं की आपण स्वतःसाठी कमी आणि इतरांसाठी जास्त जगलं पाहिजे, हा त्यांचा संदेश घेऊन आम्ही सर्वजण या ठिकाणी काम करतोय. पुनश्च एकदा आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष आपण जोरात एकदा करावा ही विनंती करतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती आई राजा.
आज तुळजापूर शहरामधून प्रभाग क्रमांक सहा, या प्रभाग क्रमांक सहाचं आता नेतृत्व करणारे आमचे ज्येष्ठ बंधू नरेश काका अमृतराव यांच्या माध्यमातून जे आज हे शक्तीपीठ ते आज शक्तीपीठ ते अष्टविनायक अष्टविनायकाची यात्रा करून आणण्याचा जो संकल्प केला होता तो आज नरेश काकाच्या माध्यमातून सर्व नागरिकांना, सर्व महिलांना आज त्यांचा अष्टविनायक दर्शन घडवून आणण्याचा एक संकल्प त्यांनी पूर्ण करत आहेत. आज तुळजापूर शहरामध्ये तालुक्याचे आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व शहराचे युवा नेते पिटू भैया गंगणे यांच्या मार्गदर्शनाखाली हे आज ट्रिप निघत आहे आणि या का या ट्रिपचं नेतृत्व नरेश काका अमृतराव करत आहेत. नरेश काका अमृतराव दोन हजार एकोणीस पासन नरेश काका अमृतरावचा सातत्यानं ह्या प्रभागावर सातत्यानं बारीक लक्ष आहे. दिवाळी असेल, महापुरुषाची जयंती असेल, रमजान ईद असेल, या सातत्यानं जसं कुटुंबात जसं बघितलं जातं त्या पद्धतीने नरेश काका आमचे सर्व कुटुंबाकड, सर्व प्रभागाकड जातीनं लक्ष देऊन सातत्यानं काम करत आहेत व आज त्यांच्या अमृतराव परिवाराच्या वतीनं हे आज दहा गाड्या काढलेल्या आहेत अष्टविनायकासाठी. त्या दहा गाड्यांमधल्या सर्व महिलांना मी सांगू इच्छितो की या प्रवासात जात असताना कुठलीही अडचण, कुठलीही काय आली तर आपल्या ह्या गाड्यामध्ये दोन सम स्वयंसेवक दिलेले आहेत, त्यांच्याशी मार्ग त्यांच्याशी संपर्कात राहून ही आपली यात्रा सफल करायची आहे व ह्या माध्यमातून काकांनी दर्शन घडविण्याचं जे काम केलेलं आहे ते अतिउत्तम आहे. ह्या कार्याला आणि ह्या महिलांना माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा. सुखरूपात जावा, सुखरूपात या. गणपती बाप्पा.